मंडळी, सत्तावीस ऑगस्ट रोजी गणेश चतुर्थीच्या मंगलमय वातावरणात देशभरात घरोघरी आणि सार्वजनिक मंडळांमध्ये आपल्या लाडक्या बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना झाली. संपूर्ण देशभरात गणेश उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो. याच अनुषंगाने आज आपण एका अशा गणपती बाप्पाविषयी जाणून घेणार आहोत जे जगातील इतर मूर्तींपेक्षा पूर्णपणे वेगळे आहे. तुम्ही गणपतीची अशी मूर्ती पाहिली आहे का जिथे बाप्पाला शीर नाहीये तर फक्त धड आहे? होय, तुम्ही बरोबर ऐकले. जगात एकमेव असलेले हे अनोखे गणेश मंदिर नक्की कुठं आहे आणि त्यामागे कोणती पौराणिक कथा दडलेली आहे हेच मी आज तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune Prime News. जगात गणपती बाप्पाची अनेक मंदिर आहेत. केवळ भारतातच नाही तर जगातील कानाकोपऱ्यात गणपती बाप्पाची मूर्ती सापडते. पण मी ज्या मूर्तीबद्दल बोलत आहे ती मूर्ती सर्वात वेगळी, कारण या मूर्तीला शीर नाहीये तर केवळ धड आहे. गणेशाची मूर्ती ही जगात एकमेव असल्याचा दावा असून या बाप्पाच्या दर्शनासाठी दूरदूरून भाविक हजेरी लावत असतात. गणपती बाप्पाच्या या मंदिराचं नाव सुद्धा तसंच आकर्षक आहे. या मंदिराला मंडकटिया म्हणजेच मुंडक नसलेले गणपती बाप्पा असं मंदिराचं नाव आहे. हे बाप्पा उत्तराखंडामधील देवभूमीत विराजमान आहेत. गौरीकुंडाजवळ हे प्रसिद्ध मंदिर असून शीर नसून केवळ धड असलेल्या गणपती बाप्पाचं इथं पूजन केलं जातं. हे मंदिर केदारनाथच्या मार्गावर असल्याने येथे दररोज भाविकांची प्रचंड वर्दळ देखील पाहायला मिळते. तर या मंदिराला एक पौराणिक आणि प्रसिद्ध कथा आहे. या मंदिरामागे एक खूप जुनी आणि प्रसिद्ध पौराणिक कथा जी शिवपुराणामध्ये सांगितली जाते. असं म्हणतात की एकदा माता पार्वतींनी त्यांच्या शरीराच्या मळापासून एका बालकाची निर्मिती केली आणि त्यात प्राण फुंकले. त्यांनी त्या मुलाला महालाच्या दरवाजावर उभे केले आणि कोणालाही आत न येऊ देण्याची आज्ञा दिली. तेवढ्यात भगवान शंकर तिथे आले आणि त्यांना महालात जायचे होते, पण त्या मुलाने त्यांना अडवले. त्यामुळे क्रोधित होऊन भगवान शंकरांनी आपल्या त्रिशूळाने त्या बालकाचे शिर हे धडापासून वेगळे केले. ही गोष्ट जेव्हा माता पार्वतींना कळाली तेव्हा त्या खूप दुःखी झाल्या आणि त्यांनी शंकरांना पुन्हा त्या मुलाला जिवंत करण्याची विनंती केली. तेव्हा शंकरांनी एका हत्तीचे शिर त्या मुलाच्या धडावर लावले आणि त्याला जीवदान दिले. तो बालक म्हणजेच गणपती बाप्पा. आणि मित्रांनो, अशी देखील मान्यता आहे ज्या ठिकाणी भगवान शंकराने गणपतीचे शिर वेगळे केले त्याच ठिकाणी हे मुंडकटिया मंदिर आहे. म्हणूनच इथे केवळ शिर नसलेल्या आणि फक्त धड असलेल्याच गणपती बाप्पाची पूजा केली जाते. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.